शान, स्वराज्याच्या प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान. मुजरा तुम्हाला मानाचा, झुकवून माझी मान, झुकवून माझी मान. शुभ सकाळ विद्यार्थी मित्रांनो. माझे नाव कुमारी दाक्षायणी सुजाता विनोद बर्डे. आज बारा जानेवारी, आज राजमाता जिजाऊ यांची जयंती. यांच्या जयंतीनिमित्त मी एक गीत सादर करणार आहे. जिजाऊ माऊली मावळाची, जिजाऊ माऊली, जिजाऊ माऊली मावळाची, जिजाऊ माऊली. रणमैदानी लढताना, कड्या कपारी चढताना, माघारी फिरले ना कधी शत्रूशी त्या लढताना. हे वीर असे, हे शूर असे, प्रचंड शक्तिशाली, या सह्याद्रीच्या कड्या कपारी खन्यानल्या या ढाली. जिजाऊ माऊली मावळाची, जिजाऊ माऊली, जिजाऊ माऊली मावळाची, जिजाऊ माऊली, जिजाऊ माऊली मावळाची, जिजाऊ माऊली. जय जिजाऊ, जय.